जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुनी प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्याता, डफावर थाप तुणतुण्याता, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा प्राण. जिजामातेच गाते गुणगान जी जी जी.
आणि मी आज तुमच्या समोर नगराध्यक्ष अ, उभी आहे ती फक्त आणि फक्त शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अ, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे मी आज तुमच्या समोर उभी आहे. या.
तसं पाहिलं तर आपण त्याचा पूर्ण परिपूर्ण अभ्यास करणं गरजेचं आहे. मला असं वाटतंय की त्या परिस्थितीमध्ये, त्या काळामध्ये त्यांनी जे मुघलशाही विरुद्ध जो लढा दिलेला आहे तो खरंच उल्लेखनीय आहे.
तोरणावरी तोरणावरी लावून तोरण, तोरणावरी लावून तोरण, मराठीचा बांधून पाया, मराठीचा बांधून पाया. धन्य तो धन्य शिवाजी. तर भारत म्हणजे इच्छित फल देणारी कामधेनू, या कामधेनूचं दूध त्याला पाहिजे, ते त्याच्या पदरात पडू नये म्हणून शाहीर अहोरात्र पोवाडे गातोय. कामधेनू ही, कामधेनू ही भारत माता बोगदा लोकनेता, अनरतीब घालतो आम्ही शाहीर गवळी गिराईक जनता. आणि म्हणून भोसले साहेब रतीब घालण्यासाठी आज आम्ही लोणंदमध्ये आलो. हा रतीब आपल्याला आम्ही देणार कसा? प्रत्येक गोष्टीत मोजमाप आहे. मोजमाप शाहिरानं सांगितलं. काला मापट, काला मापट दूध अकलेच भांड तुमचं कान, आम्ही निर्भेळ देतो, आम्ही निर्भेळ देतो, नितळ सांगतो हलवू नका मान.
जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्याता, डफावर थाप तुणतुण्याता. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा प्राण. जिजामातेच गाते गुणगान जी जी जी. धन्य धन्य मातोश्री जिजाई, धन्य धन्य मातोश्री जिजाई, अंबिका माई झाली उतराई, हिंदू पदपात्र शहाची माई, हिंदू धर्माची झाली आई, त्रैलोक्यात दुसरी नाही हजे जे जे. म्हाळसाईने केले बहुत नवस, म्हाळसाईने केले बहुत नवस, देवी जगदंबेस कन्या प्राप्तीस, प्रसन्न झाली भवानी समयास. तो काळ होता मुघली आक्रमणाचा. आपल्या सत्तेवर, आपल्या राज्यावर, स्वराज्यावर मुघली आक्रमकांनी आक्रमण केलं होतं. स्त्रियांना कोणी वाली राहिला नव्हता आणि भर चौकात दीड दमडीला स्त्रियांचा लिलाव होत होता. स्त्रिया अक्षरशः विकल्या जात होत्या. आणि अशा भयंकर काळामध्ये पोटी मुलगी जन्माला यावी म्हणून या म्हाळसाईनं नवस केला, पदर पसरून जोगवा मागितला. आपल्याला आजच्या काळात सुद्धा शिकवावं लागतं, बेटी बचाओ बेटी पढाओ बेटी की जन्म का उत्सव मनाओ. पण या माऊलीनं त्या भयंकर काळात सुद्धा पोटी मुलगी जन्माला यावी म्हणून जोगवा केला. म्हणूनच ही सर्वसा सर्वसाधारण स्त्री नाही तर एक क्रांतिकारी स्त्री आहे. म्हाळसाईने केले बहुत नवस, देवी जगदंबेस कन्या प्राप्तीस, प्रसन्न झाली भवानी समयास. स्वयं तिचा आली उदरास, हीच जिजाबाई अनाथानास जे जे जे. दिन गुरुवार थोरा रंग धावली घेऊन पंचांग हातात. जन्म वेळ बालिकेची घटी फळे मोजीत. गंगाधर शास्त्री पाहून बोल.